या ठिकाणी आमचा स्टॉल क्रमांक 1 आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी नाव नोंदणी, त्याचबरोबर विद्यार्थ्याची सेल्फी काढणे, विद्यार्थ्याचं स्वागत करणे, त्याच्या हाताच्या पायाचे ठसे घेऊन त्यानंतर त्याचे वजन उंचीची नोंद घेणे, म्हणजे रजिस्ट्रेशन किंवा नाव नोंदणीचा हा स्टॉल आहे. या ठिकाणी विद्यार्थी आल्यानंतर त्याची वजन उंची घेऊन त्याला कृतीपत्रिका ह्या वितरित करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणाहून मुलगा भाषा विकासाचा स्टॉल असेल.
आनंद बाजारामधून वस्तूंची देवाणघेवाण करणे, घरातील व्यक्तींची ओळख करून देणे, स्वच्छता, मुलांनी हात धुण्यासाठी साबणीचा वापर करायचा, हँडवॉशचा वापर करायचा, रुमाल वापर करायचा, बाहेरून आल्याने स्वच्छता ठेवणे, अंक ओळख करणे,
स्वच्छतेच्या सवयी लावणे.
स्वच्छतेच्या सवयी, नेलकटर.
मध्ये क्रमवार लावणे म्हणजे एका पाठोपाठ एक अशी क्रमवार संख्या लावणे आणि नंतर लहान मोठं ओळखणे. समजा लहान आणि मोठा. मोठं पान, हा, एक पान घ्या. हा, कोणतं लहान आहे, कोणतं मोठं? हा. या पानांपैकी कोणतं लहान पान आहे? हा, आणि मोठं पान कोणतं आहे? हा, लहान मोठं ओळखणे, चव ओळखणे, चव चित्र काय काय बघ बरं चित्र सांग बरं.
रंग ओळखणे.
ठीक आहे, हे काय कशाचं चित्र आहे? आणि कसा लागतो मग आंबा? आंबा कसा लागतो?
गोड आंबट कसं माहिती करून
चित्रामध्ये आणखी काही काही दिसतं.
आमचे या ठिकाणी भाषा विकास आहे. यामध्ये अक्षर गिरवणे, विविध चित्रांची ओळख करून देणे, चित्रवर्णन करणे, गोष्ट सांगणे, त्यावरून फळांची नावे, पक्ष्यांची नावे, प्राण्यांची नावे आणि विविध चित्रांच्या समान चित्रांच्या जोड्या लावणे, समान अक्षरांच्या जोड्या लावणे, दूरपाटीवर अक्षरं काढणे, त्याबरोबर दाखवलेल्या चित्रांची ओळख करून देणे, या पद्धतीने भाषा विकास आपण मुलांना या ठिकाणी शिकवतो. तर या ठिकाणी आता चित्र आहे, ओळख बरं बाळा, कसे चित्र आहे ते? हा, सांग बरं, हे चित्र कशाचं आहे? खूप छान. आता हे सांग बरं, हे कशाचं चित्र आहे? हा, सांग बरं. बटरफ्लाय. या ठिकाणी हे सांग बरं, आता हे कशाचं चित्र आहे? कोण आहे सांग बरं. टोपी घातली आपण, आहे की नाही? मुलगा किंवा मुलगी आहे की नाही? याच्यावरून आपण काय सांगणार? हालचालीवरून गोष्टी सांगणार आहे की नाही? आता या ठिकाणी
जेव्हा मुलगा शाळेत प्रवेश करणार आहे त्याचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो शारीरिक विकास. तरच मग बौद्धिक, भावनिक हे नंतरचे विकास आहे, पण शारीरिक विकास आधी महत्त्वाचा आहे. त्याच्या हातामध्ये, पायामध्ये, डोळ्यांमध्ये, कानांमध्ये, नाकांमध्ये ताळमेळ जमला पाहिजे. म्हणून आपल्याला मुलांना त्याच्या म्हणजे ज्या त्याचे अनुभव आहेत त्याच्याशी आपल्याला सांगड घातली पाहिजे. जसं आपण मुलांकडनं चित्र रंगवून घेतो, म्हणजे त्याच्या लक्षात येतं, हाताचा विकास होतो त्याच्या, म्हणजे त्याच्या आकार नंतर आपण शिकवणार आहे. मग रेषा आल्या, मग सगळं आलं, पण आधी त्याचा शरीराचा विकास होणं खूप महत्वाचं आहे. मग असे विविध खेळ आपण मुलांसाठी घेऊ शकतो, जसं दोरी उडी आहे, नागमोडी चालणं आहे, त्याच्यानंतर आपण रिंग आहे, तर रिंगमुळे त्यांचा शरीराचा विकास होणार आहे. जर मुलगा सुदृढ असेल तरच तो अभ्यासाला पुढे प्रतिसाद देऊ शकणार आहे. म्हणून ह्या विकासाचं मेन उद्दिष्ट असं आहे की त्यांच्यामध्ये जे आपल्याला नीतिमूल्य आहेत ते रुजवायची आहे, त्यांच्या विविध अवयवांमध्ये ताळमेळ आणायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर त्याची शैक्षणिक कामगिरी कधी उंचावेल, त्याला त्याला शरीर साथ देईल तेव्हाच उंचावेल. म्हणजे हा पाया आहे आणि पुढचे स्टॉल नंतर आपण हळूहळू विकास करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही विविध खेळ घेतलेले आहेत. जसं आपण ह्याला म्हणतो बिलियर्ड्स, म्हणजे बॉलने हे पाडायचं, म्हणजे त्याच्यामध्ये एकाग्रता वाढणार आहे, तो एकाग्रता होऊन तो पाडायचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर बादलीत बॉल टाकणे आहे, त्याच्यानंतर हे ब्लॉक्स जोडणे आहेत, म्हणजे तो तिथं एकाग्र होणार आहे. म्हणजे एकाग्र झाल्यानंतर तो बुद्धीने विचार करणार आहे आणि मग आपण त्याला अभ्यासाकडे नेणार आहोत. मॅडम अजून
शिवाय त्याच्या अवयव नियंत्रण असणार.
हा नियंत्रण असेल,
नाही, त्यांचं हस्तनेत्र संयोजन विकसित होतं मानसशास्त्रीय भाषेत.
हस्तनेत्र संयोजन म्हणजे महत्त्वाचा उद्देश तो आहे.
बरोबर.
आणि मग आपण त्यांना अभ्यासाकडे नेणार आहे. मग दोरी उड्या आहे, त्यांना लगेच आपण अभ्यास घेतला तर शक्य नाही, त्यांना खेळातनं आपल्याला शिक्षणाकडे न्यायचं.
आणि त्यांचं मानसिक काही आधीचा तणाव असेल, घरून आई रागवून पाठवलं असेल तर त्यांचा थोडा तणाव दूर होईल, रिफ्रेश होईल. आणि मग मित्र मित्रांमध्ये खेळताना सुसंवाद होणार आहे.
पूर्ण टोटल 50 कृतींची मालिका केली आम्ही.
परत अरे वा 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 वा.
आता ती बॉटल.
झाला विकास.
बॉटल पाडायची.
अरे वा.
कोणता कलर आहे तो? कोणता कलर आहे?
Very good, very good.
शाळापूर्वतयारी.